आम्ही मुंबईसह महाराष्ट्राच्या कृती समितीच्या माध्यमातून आम्ही जनजागृती आणि जनप्रबोधनाचं काम करतोय. आणि हे करण्यासाठी आमची पाळी का आली, आज आम्हाला का रस्त्यावर यावं लागलं? मराठी माणसाला स्वतःचं घर आहे. खरं म्हणजे आपण इथे सुखसोयी सगळ्या मिळाल्या पाहिजेत आपल्याला आणि आपण घरी बसून आराम करायला पाहिजे. अशा वेळेला ही सगळी मुलं रस्त्यावर उतरली आहेत का, तर आज इथे जे घडते आहे हे मराठी माणसाच्या हिताचं घडत नाही आहे. पहिलं आपण याच्यापासून म्हणू की भारत, आपण नेहमी म्हणतो की भारत देश आहे, पण ते देश आहे हा देश आहे का, इथपासून सुरुवात होते. तर भारत हे संघराज्य आहे. आपल्या घटनेतला जो पहिला अनुच्छेद आहे त्याच्यामध्ये लिहिलं आहे की this is union of state, म्हणजे संघराज्य आहे. आपण वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक एकत्र येऊन हे संघराज्य तयार केलं आहे. त्याच्या आधी 15 ऑगस्टपूर्वी काय होतं, इथं संस्थानं होती. ती संस्थानं वल्लभभाई पटेलांनी गृहमंत्री असताना खालसा केली आणि त्यांना राज्यांचा दर्जा दिला. आणि 1956 साली आपण भाषावार प्रांत रचना केली. म्हणजे आपल्याला अपेक्षित काय होतं की प्रत्येक राज्य सुधारावं, त्यांनी त्यांच्या लोकांना रोजगार द्यावा आणि सगळ्या सुखसोयी द्याव्यात. पण दुर्दैवानं गेल्या 75 वर्षाच्या कालखंडामध्ये उत्तरेकडील 9 राज्य जे हिंदी भाषिक राज्य आहेत त्यांची सुधारणा झाली नाही. तिथली लोकं तिथं त्यांना रोजगार मिळत नाही म्हणून कुठे आली, महाराष्ट्रामध्ये आली आणि आपण त्यांचं आदरातिथ्य केलं. पण आज ते आदरातिथ्य आपल्या अंगाशी आलं आहे. आज त्यांची संख्या मुंबईमधून आपण 52%वरून 20%वर आलो आहोत. म्हणजे आपली लोकं बाहेर गेली नाही जास्त, त्यांची संख्या जास्त वाढल्यामुळे आपण कमी झालो आहोत.
कमी झालो, खरं आहे.
आणि आज महाराष्ट्राच्या 2011च्या जनगणनेमध्ये अमराठी टक्का 31 होता, तो आज 40च्या पुढे गेला आहे.
गेलेलं आहे.
अजून 20 वर्षांनी तो 50च्या पुढे गेला की आपण अल्पसंख्याक होणार. ज्या मुंबईला आपण 107 जणांचं बलिदान देऊन मिळवली त्या मुंबईमध्ये 83 नगरसेवक अमराठी आहेत. बाजूच्या मीरा रोडमध्ये 47, ठाण्यामध्ये 22. ज्या मराठी मालक असलेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 26 आमदार अमराठी आहेत. आता हे अमराठी आमदार कोणाचं नेतृत्व करतायत? भारत संघराज्याच्या संसदेमध्ये 5 खासदार अमराठी आहेत. किती? हे कोणाचं नेतृत्व करतायत? खासदार हे त्या राज्याचं नेतृत्व करत असतात. मग हे करतात का? आज 12 वर्ष झाली आपल्याला अभिजात दर्जा देत नाहीये, जाणून बुजून डावललं जाते. तर ही सगळी परिस्थिती आहे की तुम्ही पैसा कमवायला आलात आणि कमवता कमवता तुम्ही स्वतःचे मतदारसंघ बनवलेत.
बनवले.
तुम्ही तुमच्या राज्य सुधारायला पाहिजे. आता आपण जे कर देतो GSTच्या मार्फत, आपण 100 रुपये देतो, त्यातले 7 पैसे आपल्याला मिळतात आणि बिहार UP यांना 100, 150, 200 रुपये मिळतात. प्लस त्यांची लोकं इकडे येतात आणि त्यांच्यासाठी आपण इकडे इन्फ्रास्ट्रक्चर तयार करतो. 9 डब्याची गाडी 12, 12ची 15, मग एक मेट्रो, मोनोरेल, सगळं स्काय वॉक.
15
कोणासाठी चाललं आहे सुधारणा? म्हणजे आम्ही GSTतून तुम्हाला कर देतो आहोत, त्यातून परत तुम्ही आमच्या इकडे येऊन तो सगळा पैसा तुमच्यावर विकासावर आम्हाला खर्च करावा लागतोय.
खर्च करावा लागतो.
उद्या जर मुंबई वेगळी करण्याचा त्यांचा जो डाव चालू आहे, उद्या मुंबई वेगळी झाली तर उर्वरित महाराष्ट्राचा महसूल काय?
उत्पन्न काय उर्वरित? कर, महसूल म्हणजे कर.
कर.
मुंबईचा 34% GST तर उर्वरित महाराष्ट्राला मिळणार नाही.
नाही.
उद्या उर्वरित महाराष्ट्रातल्या मी उर्वरित महाराष्ट्रातल्या लोकांसाठी पण हे बोलतो की तुमच्या मुलांना जर उद्या मेडिकलमध्ये जर ॲडमिशन घ्यायचं असेल मुंबईमध्ये येऊन कॉलेज, कारण मुंबईमध्येच कॉलेजेस आहेत, तर तुम्हाला इथला डोमेसाईल नसणार, तुमच्याकडे इंजिनिअरिंगसाठी डोमेसाईल नसणार, तुम्हाला इथल्या इथं शासकीय सोयी सवलती मिळणार नाही.
खरं आहे.
मग तुम्ही कोकणात राहत असा, पुन्हा कोल्हापूरला कुठे यवतमाळ नागपूरला राहत असा, तुम्हाला महाराष्ट्राच्या मुंबईचे जे डोमेसाईलचे हक्क आहेत ते भूमिपुत्र नाही मिळणार.
हां. नाहीच नाही. खरं.
तुम्ही तुमच्या पुढच्या पिढ्यांना आपण खड्ड्यात टाकतो.
नाही ना, आता परिस्थिती अशी झालेली आहे की ते तुमचे महानगरपालिकेत कॉन्ट्रॅक्टरपासून सगळे तेच आहेत.
तर आता
म्हणजे पहिले UP Bihari असायचे, आता ते गुजराती झालेले आहेत. बरं, ते 2चे 4 जण आले, 4चे 8 आले, अशा करता करता इकडचे व्यवसाय धंदे उद्योगधंदे घेऊन गेले आपापल्या राज्यामध्ये.
नाही,
बरं, इथे आपले नगरसेवक तर आहेत, पण बाकी आपले कॉन्ट्रॅक्टर पण त्यांचे सगळे तेच आहेत. दुकानदार बघाल तर तेही तेच आहेत.
मग ही जी परिस्थिती आहे ती आता आपल्याला बदलायची आहे.
बदलायची झाली ती आपल्या नेत्यांनीच आणलेली आहे.
कारण आता बघा आपला भूतकाळ आहे ना, लोक ह्या विषयावर बोलले की भूतकाळ उगाळतात, तर भूतकाळ उगाळला ना तर आपला कोळशासारखा काळा होत जाणार आहे.
खरं आहे,
आणि मी जर दुसऱ्याच्या अंगावर चिखल टाकायचा प्रयत्न केला तर माझ्या हाताला पण चिखल लागलेला आहे.
खरं आहे, खरं आहे. उणी दुणी काढण्यापेक्षा आतापासून सुधारणा केलेल्या बऱ्या.
त्यामुळे आता उनी दुनी काढण्यापेक्षा, एकमेकांवर दोषारोप करण्यापेक्षा पुढे काय तर आपल्याला हे वाचवायचं आहे.
खरं आहे,
बघा, कुठच्याही आता असं म्हणतात की अदानी अंबानी उद्योगपती झाले, ते स्वतःहून मोठे नाही झाले धंदा करून, त्यांना त्यांच्या राज्याने केंद्र सरकारने मोठं केलं.
खरं आहे,
इकडची जी टेंडर्स निघतात ती त्यांना प्राधान्याने मिळत आहेत. मग महाराष्ट्राची टेंडर्स, महाराष्ट्रातली जी कामं आहेत, जर मराठी कंत्राटदारांना उद्योगपतींना मिळाली तर मराठी उद्योगपती तयार होतील.
खरं आहे,
मग आपल्या राज्यातली सगळी जी कामं आहेत, टेंडर्स आहेत, ती आपल्या उद्योगपतींना प्राधान्याने मिळाली पाहिजे. त्यासाठी आता आपल्याला लढावं पण लागणार आहे.
खरं आहे.
इथले जे लायसन्स आहेत, rickshaw taxi licence, rickshaw licence, दुकानाचं लायसन्स, हे आपल्या बेरोजगार मुलांची लायसन्स आहेत. तुम्ही तुमच्या इथं रिक्षा चालवा, तुमच्या इथं दुकान व्यवसाय करा, महाराष्ट्रात कशाला येता? मग तुम्ही आमच्या लोकांच्या पोटावर मारताय ना, तर हे कुठेतरी थांबवायला पाहिजे.
नाही नाही, खरं आहे. नाही, हा विषय चांगला आहे. हा विषय तुमच्या माध्यमातून मी एक सुचवलं तर तुम्हाला चालत असेल तर बघा, 2014 साली असेच फोटो बिटो काढले गेले होते की का तर एक फेरीवाला क्षेत्र प्रत्येक एरियामध्ये करून, प्रत्येक प्रभागात करून तिकडे फेरीवाला बसवणार होते. तर आता पुन्हा तो विषय बंद झाला होता मध्ये, तर आता पुन्हा तो विषय घेतला आणि फक्त मराठीच तरुणांना आपण हे फेरीवाला म्हणून लायसन्स दिले जातील असा काहीतरी विषय केला तर आपल्याला रोजगार उपलब्ध होऊ शकतो.
नाही, तो करतो त्यासाठी उद्या आपण मराठी भूमिपुत्र रोजगार कृती समितीची स्थापना करतो. तर ह्याच विषयासाठी की इथली जेवढी लायसन्स आहेत ती स्थानिक भूमिपुत्रांना मिळाली पाहिजे प्राधान्याने.
खरं आहे,
तुम्ही तुमच्या राज्यामध्ये रोजगार करा, इथे येऊ नका. उद्योग करायचा असेल तर स्थानिकांची भागीदारी घेतली पाहिजे. ह्या आपल्या विविध मागण्या आहेत. आपली पहिली मागणी आहे की प्रत्येक राज्याला विजा पद्धत लावा.
बरोबर आहे,
कारण आता आपल्या आवाक्याच्या बाहेर गेलं आहे, कारण घटनेत आपण रोखू शकत नाही त्या लोकांना. घटनेने त्यांना कुठे जाण्याचे अधिकार दिलेत, पण जाण्याचा दिलेला अधिकार असं नव्हे की आम्ही त्यांना रोखू शकत नाही.
नाही,
आपण त्यांना रोखू शकतो, पण आपल्या डोक्यामध्ये भरून ठेवलं आहे की आपण कोणाला रोखू शकत नाही आणि ते राजकारणी पण आपले त्यांना आता सपोर्ट करत असतात. तर अशा वेळेला मराठी लोकांनी आता एकत्र येणं आवश्यक आहे. आम्ही इथे जे रस्त्यावर उभे आहोत ते लोकांना एकत्र आणण्यासाठी, त्यांचं प्रबोधन करण्यासाठी की तुमच्या काही काही प्रश्न असतील आम्हाला विचारा, आम्ही तुम्हाला तार्किकदृष्ट्या बरोबर उत्तर देणार. का आज आपण महाराष्ट्राचे मालक आपण आहोत, तर इथले सगळे अधिकार हक्क आपले असले पाहिजेत.
असलेच पाहिजे.
इथला उमेदवार आम्ही ठीक आहे, आम्ही अमराठी उमेदवार रोखू शकत नाही घटनेत कायद्यात, पण आपण आपल्या राज्यकर्त्यांवर दबाव टाकू शकतो की तुम्ही त्यांना जर उमेदवारी देत असाल तर आम्ही तुम्हाला मत देणार नाही. आणि आपल्या लोकांनी पण तसं करावं असं आम्ही आवाहन करतो की जो पक्ष अमराठी उमेदवार देईल त्याला कुठेही महाराष्ट्रामध्ये मतदान करू नका.
बरोबर आहे. करू नका. बरोबर आहे, बरोबर आहे, एकदम बरोबर आहे.
बरोबर, एकदम बरोबर, एकदम बरोबर आहे.
तुमच्या मोहिमेला खरंच पाठिंबा आहे आणि सगळ्या मराठी जनांनी हा पाठिंबा दिलाच पाहिजे खरं तर.
तुम्ही आमच्या या कार्यक्रमामध्ये असे सहभागी झालात, आमची अपेक्षा आहे की इथं मराठी लोकांची हजारो लोकांची अशी फळी उभी राहिली पाहिजे आणि त्याचे व्हिडिओ सगळीकडे गेले पाहिजेत आणि त्यावेळेस राज्यकर्त्यांना जाग येईल, कारण आपल्या राज्यकर्त्यांवर आपला दबाव नाही आहे.
गेले पाहिजे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे, एकदम बरोबर आहे.
तर आम्ही तुमच्या या माध्यमातून लोकांना आवाहन करतो की ही जी तरुण मुलं 7-30 ठिकाणी करतायत, पुढच्या सगळ्या 30 ठिकाणी अजून लोक आली पाहिजेत.
हा, बरोबर आहे.
वेळात वेळ काढून, आज जर वेळ नसेल ना तुमच्याकडे तर भविष्यात समाजाकडे तुम्हाला वेळ नसेल द्यायला.
नाही नाही, बरोबर आहे, खरं आहे, खरं आहे, एकदम खरं आहे. येणाऱ्या पिढीला ते त्रासदायक ठरेल. खूप चांगलं माध्यम आहे तुमचं, आनंद झाला कोणीतरी पुढाकार घेऊन करतंय.
कोणी.